मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका. आहा वारा ढोल्या. महिला मंडळ, मगाशी सांगितलं थोरली थोरली बायको म्हणजे म्हाळसराणी, धाकटी म्हणजे बानुबाई. या दोघींचा बी हा लाडका मल्हारी कसा आहे. आकाशदादा शिंदे आणि सोनू साठे म्हणतात, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
ए स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
म्हाळसा बानुवारी जीव त्याचा सारखा,
म्हाळसा बानू बरी जीव त्याचा सारखा.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानूबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी मल्हारी
बानूबाईचा लाडका.
मल्हारी. क्या बात. बघा, थोरली बायको म्हाळसराणी देवाचा थाट कसा ठेवतात माहितीये का? म्हाळसाराणी ठेवते राजेशाही थाट, पंचपक्वानाच जेवणाला ताट.
खाल्ला गडाला बानू पादाची वाट, बानू संग देऊन भरत त्याच पोट.
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी,
पूजत देवाला बानू काळजांतरी,
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी,
तुझ देवाला बानू काळजांतरी,
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
महिला मंडळ शब्दा शब्दाकडे लक्ष असावं बरं का. असा एवढा दोन बायकाचा एवढा थाट होईल का? तुमच्या माझ्यासारखी जर माळसा असली तर देवाचा थाट किती करल? खरं सांगा. पहिली गोष्ट पहिली गोष्ट तर आपल्यासारखी माणसं असली का तो खंडोबा विचारच करणार नाही दुसऱ्या बायकोचा, करल का? म्हणून म्हणायचं आहे या ठिकाणी आकाशदादा शिंदे पहिल्याच कडव्यामध्ये म्हणतात, म्हाळसा राणी ठेवते राजेशाही थाट, काय देते जेवायला? पंचपक्वानाच जेवणाला ताट. इकडे खाल्ल्या गडाला बानू पाहता से वाट, बानू संग जीवन भरत त्याच पोट. इकडे म्हाळसाराणी काय करतायत? मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी, पूजते देवाला बानू काळजांतरी. प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका. एवढं त्या दोघींचं प्रेम देवावर होत तर भडका झाला. म्हणून म्हणायचंय मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
मल्हारी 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 मल्हारी. वरपाची देवाला म्हाळसा राणीने बारा वर्ष शाप दिला, बारा वर्षाचा. म्हणून म्हणायचं आहे बारा वर्ष देवाचा त्याग केला तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला.
मुखात नाम बानू जपते जीव भोला, सत्व पाहण्यात तिच्या गावामध्ये गेला.
काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी,
खोटी नाही बानुबाईची भक्ती आहे खरी,
काळजावर दगड ठेवून शाप दिला जरी,
खोटी नाही बानुबाईची भक्ती आहे
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका,
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका,
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका. बारका आहे का प्रश्न हा? महिला मंडळ बारका आहे का आपल्यासाठी? खरंच सांगा, किती मोठा जाळ होऊ द्या म्हणला असता सवतीचा, कशाला ती धन नको, द्रव्य नको, गाडी नको, बंगला नको, डागडागिना नको, चार पदराची झोळी मागून खाईन, पण नवरा मात्र माझाच पाहिजे, असं प्रत्येकीला वाटतंय का नाही? म्हणून म्हणायचं आहे मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, म्हाळसाबाई लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
झांजा रे झांजा रे मल्हारी
बानुबाईचा लाडका.
मल्हारी. बघा दादा म्हणलं कपाळानं उचलायची नोट बर का, म्हणलं बर कपाळानंच उचलणार हो का? बघा लक्ष ठेवा, उचल हो दे धिंगाणा कस आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलासा दरबाराची मीच महाराणी,
तुम्ही थोर तुम्ही मोठे मी आहे लहान, मल्हारीच्या काळजात राहते फक्त बाणी.
मंडपा कशाचा अक्षिता ही त्यांच्या शिरी,
चंदन हा सांगे जीव त्याचा दोघीवरी,
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका.
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका.
ही गाणी अजरामर आहेत, ही गाणे किती जरी वेळा म्हटलं तरी ऐकावंच वाटतात, हाय का नाही? या ठिकाणी सोनू साठे आणि आकाश दादा शिंदे म्हणतात शेवटच्या वळीमध्ये काय हुकाचं खोली दोघात काय कळना. अनिल मालक कुठे आहेत? अनिल मालक कुठे ते? ते आहेत कुठं पण तेवढं सांगा कुठे ते?
कुठे आहेत अनिल मालक? जिसे ढूंढते थे गली गली, वो मेरे सामने आके मिली. समोरच बसले तर मला माहित नाही. हा, तुमच्या नावाने एफ I R फाटलेला आहे. साहेबांचं सांगणं आहे पाचशे रुपये दिलेत केस नोंदवण्यासाठी. या खंडेरायाच्या आदिमाया शक्तीच्या दरबारामध्ये तुम्ही येऊन हजेरी लावावी आणि तुम्ही थोडासा का होईना पण डान्स करा. न ग, कुणा कुणाला वाटतंय साहेबांनी डान्स केला पाहिजे? महिला मंडळ हात वर करा बरं. तेव्हा का आहे का सगळ्याच महिलांना वाटतं, पण जरा थोडं भेव बी वाटतंय, हाय का नाही? आज कार्यक्रम आहे, आज काही टेन्शन नाहीये. आणि जर नसेल नाचायचं तर या पाचशेला पाचशे लावून हजार रुपये द्यायचं, मग जागेवर बसायचं. बरोबर आहे का? कोण म्हणतंय नाचत नाही? नाचल्याशिवाय राहतच नाही. म्हणून म्हणायचं आहे, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी पोरी हो पोरी हो, मल्हारी.
बानुबाईचा लाडका.
जोरदार टाळ्या महिला मंडळ. अहो, क्या बात, क्या बात, क्या बात. धन्यवाद. आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी.
तुम्ही थोर तुम्ही मोठी, मी होय लहानी, मल्हारीच्या काळजात राहते भक्तवाणी.
क्या बात है. मंडपा कशाचा अक्षिदाही त्यांच्या शिरी,
चंदन हा सांगे जीव त्याचा दोघीवरी,
मंडपा कशाचा अक्षिदाही त्यांच्या शिरी.
चंदन हा सांगे जीव त्याचा दोघीवरी.
हो द्या धिंगाणा, सोन तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका,
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी
बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी. हो दे.
क्या बात! आहा! क्या बात! धावत ये ग काळूबाई माझी आ, तुझ्या विना मला कुणी नाही काळूबाई. धावत ये ग काळूबाई माझी आ, तुझ्या विना मला कुणी नाही काळूबाई.
धावत ये ग काळूबाई,
होऊ द्या.
तुझ्या विना मला कुणी नाही काळूबाई.
हे हे.
धावत ये ग काळूबाई माझी आई, तुझ्या विना मला कुणी नाही काळूबाई.
सोना. चला. टाळ्या वाजवा, टाळ्या. मग हो काचाची न्हाणी गुलाबाचं पाणी आतमध्ये न्हातीया काळूबाई राणी.
आतमध्ये नाहतीया काळूबाई राणी, आतमध्ये नाहतीया काळूबाई राणी,
काचाची न्हाणी गुलाबाचं पाणी आतमध्ये न्हातीया काळूबाई राणी.
आतमध्ये नाहतीया काळूबाई राणी, आतमध्ये नाहतीया काळूबाई राणी.
बया बया तुझ्यासाठी माय तुझ्यासाठी अगं तुझ्यासाठी आलो पायी पा. डान्स कसा वाटला त्यांचा? मग टाळ्या तुम्ही कमवायचे ना, आम्ही तिघ जण नाचू नाचू आम्हाला घाम आला आम्हाला. आता तुम्ही बघितलाय मोठा डान्स. आबा आबाच ना बापू आणि ह्यांना अण्णा अण्णा हो द्या ना धिंगा अण्णा अण्णा भ्यायचं काय कारण नाही, उद्याची उद्या बघू काही बी, पण आज कार्यक्रमच झाला पाहिजे. बापू म्हणते तात्याला बी नाचवा म्हणते, तात्याची डेरिंगच होत नाही. हा मिळून मिळून ताजी ताजीत काही. अरे वा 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 वा, जोरदार टाळ्या. आता बारीक झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे. अन धावत ये ग अंबाबा माझी आ, तुझ्या विना मला कुणी ना काळूबा धावत ये ग काळूबा माझी आई, तुझ्या विना मला कुणी ना काळूबा.
धावत ये ग काळूबाई, माझी
हो द्या धिंगाणा.
विना मला कुणी नाही.
नाही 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 आप्पा नेत्राव
काळूबाई,
धावत ये ग आप्पा भाई
माझी माय.
अरे तुझ्या अरे तुझ्या अरे तुझ्या विना झांजाला कुणी ना काळूबा. अगं धावत ये ग काळूबा माझ्या, तुझ्या विना मला कुणी ना काळूबा. धावत ये ग काळूबा माझ्या, तुझ्या विना मला कुणी ना काळूबा.
धावत ये ग काळूबाई, माझी माय, तुझ्या विना मला कुणी नाही. काळूबाई, धावत ये ग काळूबाई, माझी माय, तुझ्या विना मला कुणी नाही. काळू.
काळूबा.